गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पैठण तालुक्यातील चिंचोळा गावात निवृत्त लिपिकाचं धडावेगळं शीर करून विहिरीत फेकल्याची घटना उघडकीस आली होती. यात धक्कादायक माहिती समोर येते. चुलत्यानं जमीन हडपल्यानं चुलत्याबद्दल राग मनात होता. पुतण्यांनी क्राईम पेट्रोल बघून कट रचला. घरात झोपलेल्या चुलत्याला चोर आले असं सांगून शेतात नेलं. एकानं गळा आवळला आणि दुसऱ्यानं कोयत्यानं शीर धडा वेगळं करून खून केल्याची कबुली दिली. बाबासाहेब सखाराम ब्रह्मराक्षस वयवर्ष 33, आबासाहेब सखाराम ब्रह्मराक्षस वयवर्ष 30 अशी आरोपींची नावे आहेत. तर नामदेव एकनाथराव ब्रह्मराक्षस वयवर्ष 60 राहणार चिंचोळा, तालुका पैठण, ह मूळ छत्रपती संभाजीनगर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की एकनाथ ब्रह्मराक्षस हे चिंचोळा गावचे रहिवासी. ते बीड जिल्ह्यातील गेवराई येथील न्यायालयामध्ये कार्यरत होते. ते नुकतेच 2 वर्षापूर्वी सेवानिवृत्त झाले होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर ते पैठण तालुक्यातील चिंचोळ्या गावी राहण्यासाठी आले. पैठण तालुक्यातील चिंचोळा शिवारात गट क्रमांक 121 मध्ये ब्रह्मराक्षस यांची शेती आहे. दरम्यान 6 जून रोजी नामदेव हे पत्नीसह शेतात आले होते. शेतात राहण्यासाठी घर बांधण्याचा त्यांचा विचार होता. मृत नामदेव यांनी काही वर्षापूर्वी आरोपींच्या वडिलांकडून 1.5 एकर शेती खरेदी केली होती. मात्र काही वर्षांनी तीच जमीन आरोपीच्या वडिलांनी परत मागितली. त्यावेळी नामदेव यांनी जमीन परत देण्यास नकार दिला. यामुळे दोन्ही पुतण्यांना चुलत्याबद्दल राग होता. यातून क्राईम पेट्रोल बघून पुतण्यांनी काकाच्या खुनाचा प्लॅन आखला. दरम्यान चुलता 9 मे रोजी घरात झोपला होता. एवढी दोघांनी चोर आल्याचं भासवलं. काका तुम्हीच चला असं सांगून झोपेतून उठवलं. त्यानंतर नामदेव यांना विहिरीकडे घेऊन गेले. एका पुतण्यानं नामदेव यांचा गळा आवळला तर दुसऱ्यानं कोयत्यानं शिर धडावेगळं करून त्यांचा खून केला. यानंतर मृतदेह विहिरीत फेकून दिला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.